पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील शिक्रापूर, कासारी, तळेगाव परिसराला ढगफुटी सदृश्य पावसाने झोडपल्याने शेतीचे प्रचंड नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या शेताचे बांध फुटून शेतातील माती वाहून गेलीय. तर फळबागांसह नुकतीच खरीपाची पेरणी केलेली उभे पिकेही पुराच्या पाण्यात वाहून गेलीय. अवघ्या तासाभरात झालेल्या प्रचंड पावसाने बळीराजा शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं असून सरकारने तातडीने नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जातीय.
ह्या पावसामुळे आमचे अतोनात नुकसान झालं असून जे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला त्यांनी फळबागांचं, पेरणी केलेल्या पेरणीचं, गोठ्यांचं आणि सर्व पिकांचं, शेतीचं अतोनात नुकसान झालं असून काल झालेला पाऊस हा ढगफुटी सदृश्यच वाटत होता. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना जे हाल अपेष्टा आणि आर्थिक नुकसान झालं आहे, याचा सर्व शेतकऱ्यांच्या नुकसानीचा सरकारने आणि यांनी विचार करावा व झालेला हा अभूतपूर्व असा पाऊस हा गेल्या 20-25 वर्षातही झाला नव्हता. त्याच्यामुळे जे आमचे हाल झालेले आहेत, गुरांच्या वैरणीच्या चाऱ्याचे, फळबागांचे आणि पेरणी केलेल्या सर्वही शेतमालाचे जे नुकसान झालेले आहे, त्याच्या बाबतीत सरकारने थोडा विचार करावा.